महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
संकेत विहार ते भोसले व्हिलेज भेकराईनगरकडे सासवड रोडला जाणारा रेल्वेचा भुयारी मार्ग आहे. त्या मार्गाने या परिसरातील हजारो विद्यार्थी ये जा करत असतात. भेकराईनगर परिसरामध्ये 4-5 शाळा आहेत. सध्या परीक्षेचे दिवस आहेत. या संकेत विहार परिसरातील तसेच हांडेवाडी रोड, काळेपडळ या परिसरातून अनेक नागरिक याच रेल्वे बोगद्याच्या खालून ये जा करत असतात. परंतु रेल्वे प्रशासनाने तो रस्ता बंद करून महिला नागरिकांची गैरसोय केलेली आहे. हा मार्ग बंद केल्याने भेकराईनगर परिसरातून भोसले व्हिलेज मार्गे JSPM college आहे. त्या कॉलेजमध्ये अनेक विद्यार्थी याच पुलाखालून येत जा करत असतात. तसेच संकेत विहार येथून भेकराईनगर परिसरातील शाळांमध्ये 200 ते 300 विद्यार्थी दररोज याच भुयारी मार्गाने ये जा करत असतात. रेल्वे प्रशासनाच्या आडमुठेपणामुळे याचा हजारो नागरिकांना, महिला विद्यार्थ्यांना नाहक फटका बसत आहे. रेल्वे प्रशासनाने लवकरात लवकर हा मार्ग नागरिकांसाठी खुला करून या परिसरातील हजारो नागरिकांचा 4 ते 5 किलोमीटर लांबून वळसा मारण्याचा होणारा त्रास बंद करून हा रस्ता चालू करून द्यावा, अशी मागणी सासवड रोड रेल्वे स्टेशनचे अधिकारी यांना निवेदन देऊन या परिसरातील महिलांनी केली आहे. यावेळेस अनेक महिलांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष, स्वयंभू फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष भाऊ हरपळे यांच्या मार्गदर्शनाखाली जनआंदोलन उभा करू, असा इशाराही यावेळी स्वयंभू फाउंडेशन महिला आघाडीच्या छायाताई नरवाडे यांनी दिला. यावेळी स्वयंभू फाउंडेशनचे उपाध्यक्ष दत्ता करचे, संतोष चाकोरे, राजाभाऊ आगलावे, वैशाली खोपे, दीपाली भोरे, रेखा म्हस्के, प्रमिला विधाते, सुरेखा विस्पुते, दीपाली सोनवणे, चांदणी प्रजापती, रेखा ओवाळ, ममता तिवारी, संतोष दुबे, दीपाली साळवे, रमाकांत विस्पुते, सारिका डोके, सोना नेमाडे, अर्चना नेमाडे तसेच परिसरातील महिला उपस्थित होत्या.
हा रस्ता बंद असल्यानंतर आपल्याला कुठल्या रस्त्याने यावं जावं लागतं?
हा रस्ता बंद असल्यामुळे मला 3-4 किलोमीटर लांबून जावे लागते आणि त्यामुळे मला ट्रॅफिकमधून मुलांना सोडायला जावं लागतं शाळेसाठी. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने हा लवकरात लवकर रस्ता चालू करावा ही विनंती आहे.
आपण या ठिकाणी का जमलेला आहात?
आम्ही संकेत विहारमध्ये राहतो. आम्हाला जाण्यायेण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. रेल्वे शासनाने आमचा रस्ता बंद केलेला आहे पुलाखालचा आणि मुलांना शाळेत सोडवायला प्रॉब्लेम होत आहे आणि पटरीवरून कसं जाणार, कारण त्याच्यामुळे आमच्या जीवाला धोका आहे. तर तुम्ही हा रस्ता चालू करून द्यावा आणि
किती दिवसापासून हा रस्ता बंद केलेला आहे?
साधारण एक हप्ता झालेला आहे.
रेल्वे प्रशासन हा रस्ता वारंवार बंद करते का?
हां, 2-3 वेळा बंद केलेलं आहे.
आणि आपण जर विचारलं हा रस्ता का बंद केला तर उत्तर काय येतात त्यांच्याकडून?
उत्तर काय येतं की रेल्वे शासनाने, रेल्वे प्रशासनाचा हा नियम आहे की पुलाखालून कोणी जाऊ नये आणि पटरीवरून गेलं तर आमचा जीव धोक्यात होतो. मग आम्ही जायचं तरी कुठनं?
तर आपण या आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सरकारला काय इशारा देऊ शकता तुम्ही? आपल्या मुलांना शाळेसाठी ह्या परिसरातून 200 ते 250 विद्यार्थी भेकराई नगर, भोसले विलेज, फुरसुंगी एरियामध्ये शाळेसाठी विद्यार्थी जातात. त्यासाठी आपल्या परिसरातील माता भगिनींना ह्या रस्त्याने यायला जायला लागतं. तर हा रस्ता खुला करण्यासाठी आपण सरकारला काय विनंती करतात?
हीच विनंती करणार की मुलांना शाळेला जायला उशीर होतो आणि 5-6 किलोमीटर राऊंड मारून जावं लागतंय. त्यामुळे आम्हाला इकडनं जायला सोपं पडतंय आणि पट्टीवरून जाणं धोक्याचं होतंय. वेळेवर शाळेत.
संकेत विहार आम्ही परिसरातील लोक आहेत. इथं आम्हाला जायला यायला खूप त्रास होतो रेल्वेच्या पुलाखालनं. आज आम्ही वरिष्ठ रेल्वे अधिकाऱ्याला भेटलो व त्यांना निवेदन दिलं की आम्हाला रेल्वेच्या पुलाखालचा रस्ता चालू करण्यात यावा, कारण की इकडं संकेत विहारचे मुलं शाळेमध्ये, बेकारी शाळेमध्ये इकडं तिकडं 100-150 पोरं इकडनं जातात. तर इकडनं जायला आम्हाला काय 100-150 मीटर आहे जायला, आणि इकडनं जर रस्ता आम्हाला रेल्वे अधिकाऱ्यांनी जर बंद केला तर आम्हाला फिरून 4 ते 5 किलोमीटर फिरून जावे लागते. आणि जर वरती लहान लहान पोरं वरती पुलावरनं आपलं रेल्वेच्या क्रॉसिंगवरनं जर गेले तर जीवाला धोका आहे. उद्या जर पोरगं पडलं किंवा बाईचा ॲक्सिडेंट झाला किंवा काय झालं तर ह्याला जिम्मेदारी रेल्वे अधिकारी राहतात. तरी आम्हाला नम्र विनंती करत आहे की आम्हाला भुईमार्ग चालू करून देण्यात यावा.
रस्ता जर खुला नाही केला तर आपण काय इशारा देताल?
आता इशारा तर देणं त्यांना गरजेचं आहे. किती दिवस झालं त्यांना सांगून, 3 वेळा झालं सांगून सांगून वैतागलो आम्ही. सारखं बंद करतात, मुलं पडतात. ही बाई पण काल परवा पडली तिकडं, एवढ्या लांबून गेली बिचारी. हे लहान लहान मुलं वर जर गेले म्हणले, हे पडला तर रेल्वेच्या खाली याचा कोण जिम्मेदारी घेणार आहे? यांना सांगितलं, यांना कळत नाहीये. 3-3 वेळेस तेच करतात. आता जर नाही केलं तर आम्ही संतोष भाऊच्या लगेच मोर्चा मारू. एवढा त्यांना काळजीनं.
संतोषभाऊ हरपळे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण मोर्चा काढणार का?
हो, मोर्चा 100% आम्ही काढणार, तेच आम्ही करणार आहे. आमचं झालेलं आहे, यांचं 3-3 वेळेस तेच काम.
फुरसुंगी प्रतिनिधी. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.